हाय, हॅलो, नमस्ते. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर अ, सगळ्यात पहिले सर्वांना माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त
सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आणि अ, आज आम्ही दोघी पण अ, तयार होऊन त्यासाठीच जातो आहे, कारण खाली आमच्या विहारामध्ये आमचा एक अ, कार्यक्रम आहे छोटासा, रमाबाईंची जयंती साजरी होणार आहे. सो त्यासाठी आम्ही दोघी पण आज अ, जातो आहे खाली. तर आता खाली गेल्यावर तुम्हाला दाखवते सगळी तयारी वगैरे.
पाणी पण येते ना तिथे, पाण्याचं काय करेल काय समजत नाही. ते सगळं नाही तर हे करून ना.
सोनू.
मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती स्मिताताई देवळेकर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आणि त्यांच्यासोबतच शाखेचे सन्माननीय सल्लागार साहेब या ठिकाणी शाखेच्या शाखेचे सन्माननीय अध्यक्ष सुनील अर्जुन धोत्रे यांना विनंती करतो की त्यांनी दीपप्रज्वलन करायचं आहे, तसेच सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करायचं.
अगं पोरे, तूच काढ.
हॅलो.
फॅन बंद आहे.
जान जाए पण खाऊ ना जाए.
लागतंय का नाही?
बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो.
ठिकाणी बोधजन पंचायत समिती शाखा क्रमांक सहाशे एकतीस एकता महिला मंडळ यांच्या पुढाकाराने तसेच शाखेच्या माध्यमातून त्यागमूर्ती रमाई यांची आपण एकशे सव्वीसवी जयंती आपण या ठिकाणी साजरी करीत आहोत. तरी आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षा.
आम्ही सगळे जवळपासचे आहोत. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील वणंद नावाचं एक छोटंसं खेडेगाव होतं आणि ह्या वणंद नावाच्या खेडेगावामध्ये भिक्खू धोत्रे आणि रत्ना धोत्रे ही दोन विवाहित जोडपं त्या ठिकाणी वास्तव्याला होतं. खऱ्या अर्थानं रत्ना आणि भिकूचा संसार हा चंद्रवेळी झोपडीतच चालू होता. त्या काळामध्ये गावकोसाबाहेर असलेली वस्ती म्हणजे आपली वस्ती आणि त्या वस्तीत असणारं अठरा विश्व दारिद्र्य. या अठरा विश्व दारिद्र्यामध्ये या दोघांचा संसार सुरू झाला. खरं पाहिलं तर दाभोळचं बंदर जवळ असल्या कारणानं आपला उदरनिर्वाह करण्यासाठी आपली मंडळी त्या ठिकाणी कामकाज करत होती. त्याच पद्धतीने भिकू धोत्रे हे सुद्धा त्या दाभोळच्या बंदरामध्ये जे मासे यायचे त्या माशांच्या पाट्या त्या दाभोळच्या बंदरावरून बाजारात खेळाचा सारीपाट मांडला होता. ते खेळ सौंदर्य तिच्या नजरेसमोरून हालत नव्हते. ज्या आईबापाचा मृत्यू या घरामध्ये पाहिला त्या आईबापाचा मृत्यू, त्या आईबापाच्या मृत्यूचे क्षण, त्या आईबापाच्या मृत्यूची स्मृती तिच्या डोळ्यासमोर तरळत होती. जावं तर कसं जावं आणि कुठे जावं, पुढे जाऊन काय वाढून ठेवले नियतीने हे देखील आपल्याला माहित नव्हतं. पुढच्या भवितव्यामध्ये आपलं काय असेल याची जराही कल्पना होती. लोक निरोप द्यायला आली, ती देखील जाताना धाय नकळून रडत होती. लोक म्हणाली की अनाथ पोर आहे, सांभाळा, काळजी घ्या, त्यांना कुठल्याही पद्धतीचं अंतर देऊ नका, असे निरोपाचे चार शब्द लोक सांगत होते. तो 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 रमाचं हृदय गळगळून येत होतं. जर आज आपली आई असती तर ही रमाई झाली होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बाबा झाले होते. भैयासाहेबांचा जन्म होता बारा बारा एकोणीसशे बारा, म्हणजे त्यांचा पहिला मुलगा यशवंत. तो रमाईला विचारलं बाबासाहेबांनी की रामू, बाबासाहेब प्रेमाने रमाईला रामू म्हणायचे, की रामू आपल्या ह्या मुलाचं नाव काय ठेवायचं? त्या म्हणाला, साहेब तुम्हीच ठेवा. मग बाबासाहेबांनी यशवंत नाव ठेवलं. तर हे यशवंतच नाव का? त्याच्या पाठीमागे एक कारण आहे.
बाबासाहेबांनी महात्मा फुलेंना गुरु मानलं होतं आणि महात्मा फुलेंना गुरु मानलेलं, महात्मा फुलेंनी दत्तक घेतलेला जो मुलगा होता, ज्याला महात्मा फुलेंनी डॉक्टर बनवला, त्या डॉक्टर यशवंतांचं नाव यशवंत होतं. आणि ही हा गुरुचा ज्ञानरूपी वारसा पुढे चालवणारा कोणतरी असला पाहिजे, ह्या वारशाच्या उद्देशाने त्याने आपल्या मुलाचं नाव यशवंत ठेवलं.
भरून हे आले, मनी चिंतेचे काहूर पेटले, धनी परदेशी माझे निघाले, धनी परदेशी माझे निघाले. प्रवास तुमचा हा बोटीचा, लावी जीवाला घोर, प्रवास तुमचा हा बोटीचा, लावी जीवाला घोर. जपावे साहेब आपल्या जीवाला, हीच मनी हुर हुर. विचारांचे हे वादळ उठले आणि डोळ्यातून पाणी हे सुटले, मनी चिंतेचे काहूर पेटले, धनी परदेशी माझे निघाले, धनी परदेशी माझे निघाले. साहेब तुम्ही जवळी असावे, होती सदा ही आस, नित्य पाहते आजूबाजूला, होतो मजला भास. नभी मेघ हे दाटून आले, अश्रुपूर हे वाहून गेले, मनी चिंतेचे काहूर पेटले, धनी परदेशी माझे निघाले, धनी परदेशी माझे निघाले. सन्मिताचा लया निराळा, संदेशाचा जिव्हाळा, सन्मिताचा लया निराळा, संदेशाचा जिव्हाळा. क्षमिका करते कर जोडणी, प्रणाम हाच तुम्हाला, कर माझे इथे हे जुळले, आणि चरणासी मस्तक नमले, मनी चिंतेचे काहूर पेटले, धनी परदेशी माझे निघाले, धनी परदेसी माझे निघाले, धनी परदेसी माझे निघाले.
बाबासाहेब परदेशात निघाले आणि परदेशी जात असताना माता रमाई बरोबर होते आणि रमा झाला, त्याचं नाव होतं रमेश. ह्या रमेशला लहानपणीच आजाराने ग्रासलेलं होतं. रमेशला दूध सुद्धा रमाईनं पाठवलं. त्या पत्रामध्ये म्हणतात की आपल्याला गंगाधर सोडून गेला. हे पत्र जेव्हा बाबासाहेबांना मिळालं त्यावेळी बाबासाहेबांनी पुस्तक लुटलं. पावाचा तुकडा समोरच पडलेला होता, पण बाबासाहेबांनी तो प्राशन केला नाही. बाबासाहेब म्हणाले, एक नाही, दोन नाही, तीन बाळ. अरे बाळानं बापाचं तोंड न पाहताच कसे निघून गेला तुम्ही? असं बाबासाहेब म्हणत होते स्वतःच्या मनाशी. ते म्हणत होते, रामू तू कसं सोसला असशील रे? आईचं काळीज तुझं, तुझ्या काळजाला टेकून जन्म घेतलेल्या त्या बाळाने तुझं काळीज किती तोडलं असेल, काय वाटलं असेल तुला, किती यातना झाल्या असतील की त्या बाळाला मांडीवर घेताना खेळताना जो आनंद झाला असेल त्याच्यापेक्षा निश्चित पडलेला तो गतप्राण गंगाधरचा देह पाहून तुझा जीव किती जाळला असेल रामू. बाबासाहेब स्वतःच रामूची आणि आपल्या मनाची समजूत काढत होते. आणि बाबासाहेबांना रमाईने पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये रमाई म्हणतात, दुःखाची ती घटना साहेब कळवी ते पत्रानी, दुःखाची ती घटना साहेब कळवी ते पत्रानी, उल्हासा गंगाधर तुमचा गेला की सोडून रामू झेली ते घाव काळाचा, दूरदेशी तो हा बाप बाळाचा, रामू झेली ते घाव काळाचा, दूरदेशी तो हा बाप बाळाचा. पुसता पुसता रडे रमाई ही अश्रूची गाथा, ही अश्रूची गाथा. शिक्षण घेण्या धडी रमाचा परदेशाला होता हो. आठवण करते साहेब तुमची, आठवण करते साहेब तुमची पानवल्या डोळ्यानी, उल्हासा गंगाधर तुमचा गेला की सोडून रामू झेली ते घाव काळाचा, दूरदेशी तो बाप बाळाचा, रामू झेली ते
घाव काळाचा दूरदेशी तो हा बाप बाळाचा, भोळ्या रमाच्या पदरी हा दुःखाचा वाटा हो. वेळ आली ती भागवली मी दागिने मोडूनी, वेळ आली ती भागवली मी दागिने मोडूनी, येलासा गंगाधर तुमचा गेला की सोडून रामू झेली ते घाव काळाचा, दूरदेशी तो हा बाप बाळाचा, रामू झेली ते घाव काळाचा, दूरदेशी तो हा बाप बाळाचा. चिंता सोडा सजविल साहेब तुमच्या संसाराला, चिंता सोडा सजविल साहेब तुमच्या संसाराला, जीवा प्राण मी जपते साहेब मुकुंद यशवंताला हो. आत म्हणाला विद्यासागर यावा ग परतोनी, आत म्हणाला विद्यासागर यावा ग परतोनी, येलासा गंगाधर तुमचा गेला की सोडून रामू झेली ते घाव काळाचा, दूरदेशी तो हा बाप बाळाचा.
शेवटी लोक गोळा झाले. असलेल्या निर्जीव देहाची व्यवस्था करणं गरजेचं होतं. आणि या नऊ झाला होता एकोणीसशे अठराशे अठ्ठ्याण्णवचा जन्म आणि एकोणीसशे पस्तीसचा मृत्यू आहे. ती पस्तीस वर्ष नाही, ती दोन वर्ष सदतीस वर्षामध्ये त्यांचा मृत्यू ओढवला होता. बाबासाहेबांना काही करावं काही काही सुचत नव्हतं. शेवटी बाबासाहेब अग्निसंस्कार करून आल्यानंतर बाबासाहेबांनी कपडे धारण केले, मुंडन केलं, आठ दिवस स्वतःला कोंडून घेतलं होतं. आणि एक दिवशी रामू रमाई स्वप्नात आल्या. रमाई बाबासाहेबांना म्हणतात की साहेब, तुम्हाला समाजाची स्वप्न पूर्ण करायची, तुम्ही माझं दुःख घेऊन स्वतःची चार मुलं मातीत गाडली. ज्या समाजासाठी आपलं अर्ध आयुष्यामध्ये त्या निघून गेल्या, त्या पतीला प्रेरणा देऊन निघून गेल्या. आणि म्हणून बहुतांश देवेंद्र साहेब म्हणाले की प्रत्येक एका सामर्थ्यवान पुरुषाच्या मागे एका यशस्वी स्त्रीचा हात असतो. पण तो हो की यशोधरा नसती तर सिद्धार्थाला बुद्धत्व प्राप्त झालं नसतं, यशोधरा नसती तर सिद्धार्थाला बुद्धत्व प्राप्त झालं नसतं, सावित्रीबाई फुले नसत्या तर क्रांतीज्योती महात्मा फुले घडले नसते, राजमाता जिजाऊ नसत्या तर छत्रपती शिवाजी महाराज घडले नसते, आणि माता रमाई नसत्या तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील घडले नसते. ही सगळ्यात मोठी प्रेरणा आहे. प्रत्येक स्त्रीनं आपल्या पुरुषाच्या पाठीमागे खंबीरतेनं उभं राहिलं पाहिजे. बघा, एखादा कधी पती जर आपल्या पत्नीबरोबर संवाद साधताना कधी कधी म्हणतात लोक, सगळेच म्हणत नसतील तर म्हणतात, अगं कधीतरी रमाईसारखी वाग, कधीतरी रमाईचा आदर्श घे. अगदी एका सेकंदात एका सेकंदाचा सुद्धा वेळ लागत नाही, पटकन बायको म्हणते तुम्ही काय बाबासाहेब आहेत का?
हे वास्तव आहे. पटकन बायको म्हणते तुम्ही बाबासाहेब आहेत का? नाही हो, इथं पुन्हा बाबासाहेब होणे नाही, पुन्हा हा प्रज्ञासूर्य जन्माला येणं नाही, पुन्हा हा महान प्रकाश पंडित जन्माला येणं नाही, पण कमीत कमी मी बाबासाहेबांच्या विचारांचा पाईक आहे एवढं जरी म्हटलं तर मी त्या विचारांचा, तू जर सावित्री झालीस त्या महात्मा फुलेंची तर लोक तुला क्रांतीज्योती म्हणतील, आणि जर तू रमाई झालीस भीम बाबांची तर लोक तुला नवज्योतीची माता म्हणतील. आता आपण ठरवायचंय यापैकी आपण काय व्हायचंय. कारण हा रमाईचा त्याग आपण समर्पित करत असताना, समाजामध्ये रमाई उभी करत असताना किंवा समाजामध्ये रमाई सांगत असताना ती रमाई पहिल्यांदा माझ्यात भिनली पाहिजे, माझ्यात उतरली पाहिजे, माझ्यात आचरणात आणली पाहिजे, तरच मी रमाईचा त्याग सांगू शकतो, तरच मी रमाईचा त्याग सांगू शकते. ही गोष्ट प्रत्येक महिलेनं, प्रत्येक पुरुषाने लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण अशी आई पुन्हा होणे नाही, अशी आई पुन्हा होणे नाही. आणि हा समाजाला घालून दिलेला जो वारसा आहे हा जर आपण आरसा म्हणून नाही पाहिलं तर यदा कदाचित हा वारसा कुठेतरी लोप पावेल. म्हणून इथल्या प्रत्येक माता भगिनीला माझी विनंती आहे की आपण ती सावित्री लक्षात ठेवली पाहिजे जी फुलेंची सावित्री झाली. आज इथली माझी प्रत्येक महिला माझ्याबरोबर आठ तास काम करते, माझ्याबरोबर खुर्चीत बसते, माझ्याबरोबर अनेक प्रसंगामध्ये, चांगल्या वाईट प्रसंगांमध्ये ती महिला माझ्याबरोबर सक्षम पद्धतीने काम करत असते. याचं सगळं योगदान सावित्रीबाई फुले आहे, सगळं योगदान. पण सावित्रीबाई फुले कुठल्या जातीवाचक नव्हत्या ना, त्यांनी कधी असं म्हटलं नाही की मी या जातीतल्या महिलांसाठी काम करेन, नाही. कुठले महापुरुष एका जातीचे नव्हते, पण एका विचारांचे मात्र होते. त्यामुळे आपल्याला वारसा जर घ्यायचा तर महापुरुषांचा वारसा घ्यायचा आहे. त्यामुळे आपण ती सावित्री लक्षात ठेवली पाहिजे जी फुलेंची सावित्री आहे, आणि ती राजमाता लक्षात ठेवली पाहिजे की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज घडवले, ज्यांनी या स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज घडवले. आणि आम्ही माता रमाई ही लक्षात ठेवली पाहिजे की जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणास्त्रोत होती. आणि म्हणून या ठिकाणी जाता जाता एकच सांगतो की या बुद्धिझम मध्ये या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आणून ठेवलं तो बुद्धिझम आम्ही जर इथं घेण्यापेक्षा तो इथं आतमध्ये शिरवला तरच खऱ्या अर्थानं आमची प्रगती आहे. कारण आज आमच्याकडे आम्ही जयंत्या खूप करतो, आमच्याकडे जयंत्या खूप करतो, जल्लोषात होतात, उत्साहात होतात. जयंत्या व्हायला पाहिजे, ते जल्लोषात झाल्या पाहिजे, उत्साहात संपन्न झाल्या पाहिजे. मी तर म्हणतो त्याच्या पलीकडे संपन्न झाल्या पाहिजे. पण जयंती नाचून साजरी करण्यापेक्षा वाचून साजरी करणं गरजेचं आहे. कारण वाचलेलं
वाचल्याने मस्तक सुधारतं आणि जे वाचत नाहीत ते सातत्याने नतमस्तक होतात. आणि म्हणून जयंती जर करायची असेल तर ती जयंती साजरी करत असताना आपण काय केलं पाहिजे, तर महापुरुषांचा डीजे लावून वरती बॅनरवर फोटो लावून आम्ही गाडीवर मिरवणूक काढतो. मिरवणूक काढायला हवी, त्यांच्या प्रतिमा लावून त्यांना अभिवादनही करायला हवं. पण मिरवणूक काढत असताना, डीजे वाजवत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महापुरुषांना डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घातले पाहिजे. कारण डोक्यात गेलेले महापुरुष ज्यावेळी आमच्या पोटात उतरतील आणि पोटात गेलेले महापुरुष ज्यावेळी आमच्या ओठात बोलायला लागतील त्यावेळी खऱ्या अर्थानं माझ्या समाजाची प्रगती आहे. आणि म्हणून म्हणतो की जाता जाता एकच सांगतो की अजूनही बोथट झाली नाही धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वाची, अजूनही बोथट झाली नाही धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वाची. कुणामध्ये हिंमत नाही बौद्ध धर्म संपवण्याची, वाचल्याशिवाय धार नाही ज्ञान संशयीला आणि बौद्ध धर्माशिवाय पर्याय नाही या भारताच्या मंगलमय भारत भूमीला, मंगलमय भारत भूमीला. जय हिंद, जय बुद्ध, जय भारत. या ठिकाणी आपण मला ऐकून घेतलं.
अतिशय फार सुंदर की सगळ्यांना तुम्हाला सर्वांना स्त्रियांमध्ये रमाई, सावित्री, जिजाऊ माता ह्या तर आपल्याला साक्षात समोर दिसल्या. आणि मी तर म्हणेन की अजूनही अशा आहेत आपल्यामध्ये स्त्रिया की अतिशय असं नाही आहे की आता रमाईने आपल्यासाठी जो त्यांचा त्याग.
भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, जिजाई, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना पंचम प्रणाम. आज माता रमाई यांची जयंती, त्यानिमित्ताने तुम्हा सर्वांना शुभेच्छा. माता रमाईंचा जीवनपट्टा आता आपण ऐकलेलाच आहे. मी फक्त आता दोन शब्द त्यांच्याबद्दल बोलते. जगातील सन्मानाची भीमाच्या गळ्यातील फुलहार होती. जगातील सन्मानाची भीमाच्या गळ्यातील फुलहार होती. सहनशीलतेची शक्तिशाली खंबीर नार होती. एवढेच नव्हे तर माता रमा भीमाच्या क्रांतीच्या लढ्याची धार होती आणि तलवार होती. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. जय भीम, जय बुद्ध.
जोरात टाळ्या होऊन दादा, जोरात जोरात. आवाज तुमच्या न आलेल्या सभासदांना गेला पाहिजे.
संत कबीर महात्मा ज्योतिराव फुले छत्रपती शिवाजी महाराज मातोश्री रमाई सावित्रीबाई फुले आदींच्या पवित्र स्मृतीस त्रिवार अभिवादन. आज बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सहाशे एकतीस व एकता महिला मंडळ यांच्या विद्यमाने माता रमाई यांची एकशे सव्वीसावी जयंती साजरी होत असताना मी सर्वप्रथम तमाम आंबेडकर नगर, महाराष्ट्र नगर आणि बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सहाशे एकतीस एकता महिला मंडळ यांच्या सर्व सदस्य बंधू भगिनींना रमाईंच्या जयंतीनिमित्त
बोटीने प्रवास करत होते आणि माता रमाईंना हा निरोप मिळाला होता की बाबासाहेब बोटीने पुन्हा मायदेशी परत परतत आहेत. तर त्यावेळी रमाईच्या मनाची काय घायमाय झाली होती ते आपण त्या सदर गीतातून ऐकूया. क्षण क्षणाला या समयाला, क्षण क्षणाला या समयाला, आठवण येते मला ग बाई ग, आठवण येते मला रे सागरा, माझ्या मैतरा, तुफान करे बाजूला रे सागरा, माझ्या मैतरा, तुफान करे बाजूला. तुझ्या कुशीत बोट तयांची, सांभाळून घे चिंता जीवाची, तुझ्या कुशीत बोट तयांची, सांभाळून घे चिंता जीवाची, सुखरूप त्यांना नावे तू, सुखरूप त्यांना नावे तू, करते विनवणी तुला ग बाई ग, करते विनवणी तुला रे सागरा, माझ्या मैतरा, तुफान कर बाजूला रे सागरा, माझ्या मैतरा, तुफान कर बाजूला. झुंज देऊन वारा वादळाशी, घेऊन यावे तू माय देशी, खुशाल आन माझ्या साहेबाना, खुशाल आन माझ्या साहेबाना, करगोडी ते तुला ग बाई ग, करगोडी ते तुला रे सागरा, माझ्या मैतरा, तुफान कर बाजूला रे सागरा, माझ्या मैतरा, तुफान कर बाजूला. कुंकू माझे तुझ्या तळाशी, कुंकू माझे तुझ्या तळाशी, काळजीन अन किनाऱ्याशी,
काळजीन अन किनाऱ्याशी डोळे भरुनी कधी मी पाहिन, डोळे भरुनी कधी मी पाहिन, पुराला या दिला ग बाई ग, पुराला या दिला रे सागरा माझ्या मैतरा, तुफान कर बाजूला रे सागरा माझ्या मैतरा, तुफान कर बाजूला. संदेश बंधू उभा किनाऱ्याशी, विनवितो दया सागराशी, संदेश बंधू उभा किनाऱ्याशी, विनवितो दया सागराशी, लवकरी तू आणव प्राणा, लवकरी तू आणव प्राणा, दर्शन घेना मला ग बाई ग, दर्शन घेना मला रे सागरा माझ्या मैतरा, तुफान कर बाजूला रे सागरा माझ्या मैतरा, तुफान कर बाजूला. क्षण क्षण.
सो एकंदरीत असा होता आमचा एक कार्यक्रम. छो अगदी छोटासा होता, कारण खूप शॉर्ट नोटीसवरती सुरू करण्यात आला होता, म्हणजे करायचा होता कार्यक्रम, त्यामुळे जसा जमेल तसा छोटासा एक कार्यक्रम केलेला आहे. बाकी पुन्हा एकदा माता रमाई यांना कोटी कोटी प्रणाम. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि प्लीज लाईक करा, कारण खरंच त्यांचे उपकार खरंच खूप मोठे आहेत, ते म्हणजे शब्दात मांडण्यासारखे नाही आहेत. सो त्या माऊलीसाठी एक लाईक तर बनतोच. सो प्लीज लाईक करा आणि लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा.